नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या आवडीच्या विषयांवर जर्मनमध्ये कसं बोलायचं हे शिकणार आहोत. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडते, तेव्हा तुम्ही Ich mache gerne असं म्हणू शकता. उदाहरणार्थ, Ich mache gerne संगीत ऐकणे. जर्मनमध्ये हे Ich mache gerne Musik hören आहे. तुमचा छंद काय आहे हे सांगण्यासाठी Meine Hobby ist ही वाक्यरचना वापरा. समजा तुमचा छंद चित्रकला आहे, तर तुम्ही Meine Hobby ist Malen असं म्हणू शकता. एखाद्याला त्यांच्या फावल्या वेळात ते काय करतात हे विचारण्यासाठी Was machst du हा प्रश्न आहे. तुम्ही विचारू शकता, Ich besuche gerne Museum, was machst du? म्हणजे मी म्युझियम बघायला जातो, तू काय करतोस? जेव्हा तुम्हाला काहीतरी नवीन आणि रोमांचक वाटतं तेव्हा Das ist sehr interessant म्हणा. नवीन जर्मन शब्द शिकणे Das ist sehr interessant आहे. तर आपल्या आवडींबद्दल जर्मनमध्ये बोलायला सज्ज व्हा आणि नवीन लोकांशी जोडून राहा.